Hello, good morning, welcome to new vlog. तर तुम्हाला माहीत आहे मी सकाळच्या 3 वाजता हा vlog स्टार्ट करते. ओके, तर 3 वाजता का? कारण की आपल्याला जायचं आहे लग्नाला लातूरला आणि लग्न आजच आहे, फ्रायडेचं लग्न आहे, दुपारी 12:30 वाजताचं लग्न आहे. तर आपल्याला इथनं निघून 12:30च्या आधी तिथं पोहोचायचं आहे लातूरला. त्याच्यामुळे आम्ही 2 वाजता उठून मस्त छान आंघोळ वगैरे केली आणि आता 3 वाजलेत, आम्ही बस निघतो आता जाण्यासाठी. पिल्लू पिल्लू झोपलाय अजून छान, आहो आंघोळ करतायत आणि मी तर डोक्यावरून आंघोळ केली कारण की काल मला करायची होती, पण काल काय मला करणंच नाही झालं. ठीक आहे, आणि बघू शकता बाहेर सगळीकडे खतरनाक अंधार आहे. ओके, आणि आम्ही रेडी होऊन आता निघालो जाण्यासाठी. बाय, भेटू वाटेमध्ये. ठीक आहे, आणि मी हळूहळू यासाठी बोलते कारण की पिल्लू झोपला आहे, तो उठला तर मग गेला. कशाला? ओके, चला तर मग सुरू करूयात. आपण पोहोचलो आहोत मंगल कार्यालयामध्ये. हे जे तुम्ही बघता ना इंगळा आणि धोतर, यस, हे आपल्याच पाहुण्याचं लग्न आहे. हे आहेत आपले नवरदेव नागेश दादाजी. आता मंदिरामध्ये जाण्यासाठी निघाले आहेत आणि आम्ही नेमकं त्यांना गेटवरतीच भेटलो. तिथंच आम्ही गाडीतून उतरून पुढे निघालो त्यांच्यासोबत मंदिरात जाण्यासाठी. मागे योगेश भैया पण येत आहेत आणि ऑफकोर्स आज त्यांचा मेन मान असतो, तो मस्त ब्लेजर वगैरे घालून येत आहेत. आणि येस, आता आम्ही हनुमान मंदिरामध्ये पोहोचलो. नवरदेवाने इथे छान दर्शन वगैरे पण घेतलं. त्यानंतर आम्ही निघालो मंगल कार्यालयामध्ये जाण्यासाठी. वेट वेट वेट, डायरेक्ट मंगल कार्यालयामध्ये नाही गेलो बरं का. ऑफकोर्स आता नवरदेवला आम्ही घेऊन जातो म्हटल्यानंतर थोडासा डान्स वगैरे तर करायलाच पाहिजे ना, नाहीतर मग लग्नाची मिरवणूक कशी वाटणार. मी आणि भाग्यश्री त्यानंतर मनसोक्त डान्स केला. आणि येस, इथं तुम्हाला गौरी नाही दिसत आहे, गौरीचा डान्स बघितला असता तर तुम्हाला पण खूप जास्त आवडलं असतं. बाकी सर्व सोडा, तिकडे बघा भैया आणि पिल्लू काय डान्स करतायत.
ओके, हॅलो गाईस, तर आता मी मंगल कार्यालयात आली आहे आणि आल्यापासून इतकी धावपळ सुरू होती, सो मी ब्लॉग काय स्टार्टच नाही केला. आणि मी छान रेडी आहे. फायनली मी एका रूममध्ये आली आहे. म्हणलं चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. आणि खूप भारी धमाल मजा येते. आम्ही खूप डान्स वगैरे केला, मंदिरामध्ये वगैरे जाऊन आलो आणि आता नवरदेव आले आहेत. अक्षता पंड्याची वेळ झाली आहे.
ओके, छान. चला बाहेर जाऊ आपण आता. लो तर इथे दोन दोन मंगल कार्यालय आहेत, एक तिकडे आहे आणि इकडं आहे. तर दोन्हीकडे लग्न चालू आहेत. आपलं लग्न इकडं आहे. पिल्लू इकडे बघ, हाय कर, हाय कर, हाय हाय. तर लग्न झालं आमचं, मंगलाष्टिका झाली, अक्षदा पडला आणि आता आम्ही निघालो जेवण करण्यासाठी. जेवणाचा हॉल तिकडं आहे. पिल्लू आणि मी जातो. पिल्लू कुठे चालला तू? ममम करायला. आणि ना AC मंगल कार्यालय असल्यामुळं खूप छान वाटते, जास्त दगदग नाही होते. तर चलो, झालं आमचं जेवण. आता प्रज्ञा आणि मम्मी पण आलेत लग्नाला. हाय कर, हाय कर मम्मी. ओके, तर ते पण लग्नाला आलेत आणि आमचं जेवण झालं मस्त. आता आम्ही जाऊन रूममध्ये आराम करतो थोडा वेळ.
ते पिशवी तुझ्या जवळच राहिली पिशवी.
पिल्लू बाय कर आजीला.
कुणाला बाय करते मला का मावला.
काय बाय कर माऊला. बापरे, प्रज्ञा आणि मम्मी दोघं पण गेले. पिल्लूनं बाय बाय केला. आता आणि आम्ही जातो मंगल कार्यालयामध्ये, कारण की बाहेर खूप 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 जास्त ऊन आहे, तुम्ही बघू शकता. चला. हा टॉवेल द्या, आधी टोपी घाला. हॅलो गाईस, तर फायनली लग्न वगैरे झालं ना, आम्ही निघालो. आणि आम्ही निघालो होतो छत्रपती संभाजीनगरला. साडी वगैरे आम्ही तिथं मंगल कार्यालयामध्ये चेंज केलं आणि तिथनं मग ड्रेस वगैरे घालून आम्ही निघालोय. छान संध्याकाळ झाली आणि आम्ही एका ठिकाणी थांबलोय आता, ऑस्करवाडी मिसळ येथे चहा वगैरे पिण्यासाठी. म्हणलं थोडंसं ब्रेक घ्यावा आणि चहा वगैरे पिऊन फ्रेश होऊन पुढच्या प्रवासाला लागा. ठीक आहे, चलो बाय. ऑस्करवाडी मिसळ.
हॅलो, तर चला फायनली आम्ही घरी पोहोचलो. आता डॉट 9 वाजता घरी पोहोचले, म्हणजे दुपारी 4 वाजता आम्ही तिकडनं निघालो होतो, 9 वाजता पोहोचलो, म्हणजे एक्झॅक्ट 5 तास लागली इथं पोहोचायला. ओके, पिल्लुडी आमची झोपली आहे आता. मी पण झोपणार आहे, कारण की सकाळी 2-2:30 वाजता उठलो होतो. त्याच्यानंतर कंटिन्यू ट्रॅव्हलिंग केली, परत दिवसभर तर लग्नामध्ये खूप फिरलो, खूप फिरलो, खूप खूप मजा आली, छान वाटलं मला. ओके, तिकडनं लगेच 4 वाजता आम्ही परत आलो. आता जेवण वगैरे झालं, मी झोपते. मग आपण भेटू नेक्स्ट vlogमध्ये. Vlog आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. ओके, चलो बाय बाय.